Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणेश चतुर्थी सणाला विशेष महत्त्व आहे. हा सण गणपती बाप्पांना समर्पित असून संपूर्ण जगभरात उत्साहाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता श्री गणेशाची विधिवत पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. यंदा 2024 मधील गणेश चतुर्थी 7 सप्टेंबर रोजी म्हणजे शनिवारी आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक बाप्पांचे स्वागत करतात आणि थाटामाटामध्ये आपल्या घरी आणून मनोभावे पूजा करतात. असे मानले जाते की भगवान गणेशाचा जन्म मध्यान्हाच्या वेळी झाला होता, म्हणूनच मध्यान्हाच्या वेळीस गणेश पूजासाठी सर्वात शुभ योग मानला जातो. पंचांगानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी मध्यान्ह गणपती पूजनाचा मुहूर्त सकाळी 11:03 दुपारी 1:33 असेल. पूजेचा एकूण कालावधी 2 तास 31 मिनिटं आहे. या दिवशी गणपतीची मातीची मूर्ती घरी आणून सिद्धिविनायक या नावाने तिची पूजा केली जाते. विविध बाधा दूर होण्यासाठी व मनोकामना पूर्ण होण्यासाठी अनेक जण संकष्टीचे व्रत करतात, तसेच विनायकाची पूजाही करतात. गणेश उत्सव आपल्याकडे प्रथेप्रमाणे 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस तर काही जणांकडे अनंत चतुर्दशीपर्यंत साजरा केला जातो. या दिवशी केलेल्या प्रत्येक सेवेचं तसेच उपायांचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होतं, कारण नेहमीच्या तुलनेपेक्षा गणेश तत्व या दिवशी 1000 पटीने जास्त कार्यरत असतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी काही विशेष सेवा आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी मसूरच्या डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे मोठ्यात मोठं कर्ज, अडचणी, दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण 7 पिढ्या आपल्याला धनदौलतची कमतरताही पडणार नाही. लक्ष्मी प्राप्ती करता आणि कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी 4 शुभ संयोग आले आहेत. राष्ट्रबुधादित्य योग, सर्वार्थ सिद्ध योग, रवी योग, शशराज योग आणि नवपंचम योगाचा शुभ संयोग आहे. या शुभ योगांमध्ये श्री गणेशाची विधिवत पूजा केल्याने आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे, लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपल्या घरी आलेल्या बाप्पांची आपल्याला पूजाही करायची आहे. बाप्पांसमोर फळांचा आपल्याला नैवेद्य हा ठेवायचा आहे. तसेच आपल्याला उपवासाचा संकल्प करायचा. शुभ मुहूर्तावर पूजेच्या व्यासपीठावर पिवळे वस्त्र पसरून श्री गणेशाची प्रतिष्ठापना करायची आहे. देवांना गंगाजलाने स्नान घालून सिंदूर आणि चंदनाचा टिळा लावायचा आहे. पिवळ्या फुलांची माळा अर्पण करायची, मोदक अर्पण करायचे, तुपाचा दिवा लावायचा, श्री गणेशाच्या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आरतीनंतर आपल्याला प्रसादाचा वाटप हा करायचा आहे. तसेच संध्याकाळी पुन्हा आपल्याला गणपतीची आरती करून भोग अर्पण करायचा आहे. यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक वाटीभर मसूरची डाळ ही घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकून त्यापासून एक गंध हे तयार करायचं आहे. आता एक स्टीलची मोठी प्लेट घ्यायची आहे, त्यावर आपल्याला ह्या गंधाने त्रिकोण हा करून घ्यायचा आणि ह्या त्रिकोणामध्ये आपल्याला ही मसूरची जी डाळ आहे ती भरून घ्यायची आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथेच बसून काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला 11 वेळा ganapati atharvashirshचं पठण करायचं. 11 वेळा ganapati atharvashirshचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला 11 वेळा गणपती स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांचं ऋणमुक्त स्तोत्र आहे त्याचंसुद्धा पठण हे करायचं आहे. ह्या तिन्हीही गणपती बाप्पाच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला मनोभावे हात जोडून गणपती बाप्पांना आपल्या मनातल्या इच्छा ह्या बोलायच्या आहेत. तुमची जी पण इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे बोलायची. धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, कर्जमुक्ती करता, अशा रीतीने आपल्याला आपली इच्छाही बाप्पांना बोलायची आहे. आता ही जी मसूरची डाळ आहे ती आपल्याला संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही उठल्यानंतर स्नान करायची आणि देवपूजा करून झाल्यानंतर ही प्लेट जी आहे आपल्याला तिकडनं उचलायची आहे. आता ही मसूरची डाळ घेऊन जायचं आहे आपल्याला गाईजवळ. गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात किंवा वाटेत कुठेही गाय तुम्हाला भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे टाकून घ्यायचं आहे, तिला आरती करून घ्यायची, हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर ही मसूरची डाळ जी आहे ती आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. गाईला ही मसूरची डाळ खायला देताना त्यामध्ये एक गुळाचा खडा टाकला तरीही चालणार आहे. त्यानंतर गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्या. प्रदक्षिणा करताना तुम्हाला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा, कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो त्याचबरोबर तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आणि ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर 33 कोटी देवी देवतांची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी दारिद्र्य, मोठ्यात मोठं कर्ज आहे ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.